होय, आता लय वेळ झाले पागल, तेवढंच आहे आपल्याला दम आलाय. ए, काय रडलं रे? चला चला चला, जाऊ चला, खाली जाऊ चला.
हाय, नमस्कार गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे नागपंचमी. तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज नागपंचमीच्या निमित्तानं आता मला आज पुरण घालायचं होतं, तर पुरण वगैरे शिजून घेतलेलं आहे मी. आता फक्त आमटी वगैरे करून घ्यायची आहे. कढी केल्यानंतर होऊन जाईल. आता पूजा पण झालेली होती, आता फक्त निवद वगैरे करून घेतलं की काम होऊन जाईल माझं. आपल्याला बघा कसं असतं, काम असो म्हणजे सण असो किंवा वार असो, काम तर आपलं कधीच चुकत नाही. म्हणजे एक्स्ट्रा काम लागतं पण कमी काय लागत नाही. तरी सुद्धा एवढ्या कामामध्ये पण आम्ही वेळ काढून थोडंसं तरी फन करतो. आज आता सांच्यापरी कुठे तर जायचं ठरवलंय, मी, शीला, तिचे लेकरं, माझे लेकरं सगळे.
आता इथं पूर्ण स्वयंपाक वगैरे झाला होता, निवद पण करून घेतले होते मी. त्यानंतर छान असं देवाचं पण पूर्ण पूजा वगैरे करून घेतली. त्यानंतर मस्त असं आरती करायला घेतली. आता आरतीच्या वेळी माझे दोन्ही लेकरं माझ्यासोबत असले ना, मला तरी खूप छान वाटतं. आता त्यानंतर ना आम्हाला मंदिरला पण जायचं होतं, त्यामुळे आमची घाई चालू होती, कारण आधीच आम्हाला खूप उशीर झाला होता. त्यामुळे पटकन आम्ही पूजा आवरून घेतली.
थांबा नाही कोण.
तसं डोक्यावर घालून घेणे.
चला.
आता इथं दोन तीन वारुळं होते, पण मी तर बाहेर जे मंदिरच्या बाहेर जे वारुळ होतं ना, तिथंच मी पूजा करून घेतली, कारण मंदिरमधल्या वारुळाला खूप लाईन असते. त्या लाईनीमध्ये मला थांबून एवढं सगळं पूजेचं सामान घेऊन पण वेस्ट होऊन जाईल, कारण तिथं पूजा आपल्याला स्वतःला नीट करू देत नाहीत, कारण खूप भीडच अशी असते की एकेकाला पूजा करायला दिलं तर खूप वेळ होऊन जातं. त्यामुळं मी बाहेरच इथं पूजा करून घेतली. छान असं मस्त समाधानानं पूजा पण झाली माझी. आता आमचे पार्थ पाटील पूर्ण पूजा होजेपत्र गायब असतात आणि नारळ फोडायच्या वेळेला नेहमी बराबर वेळेला येऊन उभा टाकतात. आता तिथे नारळ अवनीला पण फोडायचं असतं आणि पार्थला पण फोडायचं असतं, पण नारळ तर एकच असतं ना, त्याला पार्थच फोडतो, तो कधीच अवनीचं ऐकत नाही. छान असं पार्थचं नारळ वगैरे फोडून झालं होतं. मग घरी आल्या, घरी आल्यानंतर जेवण वगैरे करून घेतलं. जेवण केल्यानंतर ब्लाऊज शिवून घेतलं मी माझं जे काही बाकी होतं कालचं ते, कारण आता लिवायचं होतं मला आजच पंचमीच्या दिवशीच. तर फटाफट ब्लाऊज वगैरे शिवून घेतलं. त्यानंतर पार्थ पण आला होता की आपण कवा जाऊत म्हणून विचारायसाठी. त्याला म्हणलं की झालं आहे आता 5-10 मिनटात निघायचं आहे आपल्याला, रेडी होऊन म्हणलं. तो अजून आपलं खेळायला गेला. आता त्यानंतर आम्ही जोपर्यंत तयार होऊन बाहेर गेटच्या थांबत नाही तोपर्यंत त्याचं चालूच असतं इकडं तिकडं जाणं.
लाइटिंग राही नाही तिथं. ए थांब अगं, तुझं लुक दाखव. माय दाखव दाखव. हे बघ ना, तर उपटून घेतलीस, तोंडाला कोणी लावून घेणार म्हणणे.
तू बी ये. चप्पल आहे तिच्यावर. हां, हे एवढं एवढं एवढंच का काढणार, धडाचं काढ म्हणत. ते वाड्यातली बाई खाली कसलं काढून ठेवलंय बघ. हा, पुरा बाकी लोक पुरा मागे हो थोडा. हा.
बघा आमचं लुक, आम्ही कसं रेडी झाले आहोत.
हो. हा, हे बघा जंगली लोक इथं.
सरका रे सरका.
सरकार आहे सरकार.
त्यानंतर मी घरी काही शूट केला नव्हता, कारण आम्हाला ऑलरेडी खूप उशीर होत होता. शीला फोनवर फोन करत होती, कारण आता 6 वाजले होते, आता उशीर पण होत होता जाण्यासाठी. तर घरी काही लुक दाखवला नव्हता तुम्हाला, आता इथं दाखवते बघा. तीच आता कॅमेरा घेऊन भटकली होती शीला. तर माझा आजचा लुक तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आता जास्त आमच्याकडे वेळ नव्हता, कारण आम्ही खूप ऑलरेडी उशीर झाला होता, त्यामुळे पटकन आम्ही तिच्या घरून पण निघालो. जास्त काही वेळ थांबलं नाही तिथंसुद्धा. आता शिलाच्या घरापासून 5 ते 10 मिनिटाच्या दुरीवरच आहे, त्यामुळं पटकन पोहोचलो आम्ही. आता तिथं पोहोचेपत्र तर काही वाटलं नाही. पोहोचल्यानंतर ना हे जे चढती बघलं ना, तेव्हा वाटतं की आता नाही यायला पाहिजे होतं इथं म्हणून. तर तरीसुद्धा आम्ही जातोच, कारण वरे गेल्यानंतर खूप मज्जा येते तिथं, त्यामुळं आम्ही जातोच. तर तुम्ही पण नक्की बघा.
हा, काय म्हणते? मायगे होय, आता लय वर झाले पागल, तेवढंच आहे आपल्याला. दम आलाय आज. दोघच आणि का करू ते दोघच येडे लेकरं बघ. एक बार यायला दम येऊ की वापिस येऊन आणि परत चले पार की. ए पागल, चल वरी पडतेस तिथं असं डायरेक्ट. म्हणून तर इझिली जातात. केलंय की पहिले नव्हतं बघ, मस्त केलंय. पाय धुवा सगळे. दम येऊ राहिला का?
इथेच टाका.
हां हां, पाय धुवून घ्या मस्त. पाय धुवायला केलं आता नव्हतं पहिले.
सॉक्स पण त्याला काढावं लागतंय.
हळू हळू पडशाल करशाल, हळू धुवा. मागाल्या बाजून भारी दिसला लय.
बरे, फोन घेऊन जाईनात ना?
घेऊन जातात का बरं घेऊन जातात?
घेऊन जाऊन देणार ना?
कोण म्हणले?
पहिले देत नव्हते.
हे, बघ बरे, फोन नाही ना त्याची ना, कशाने काढली एवढी? हा, पाय धुवून ये.
हळू उड्या मारू नको ना बा. अगं शिवलिंग मस्त केलं ग. हां, नव्हतं बघी. अच्छा, काढायचे. अच्छा, ते हवे. आपण येऊत ग शिवरात्र दिवशी कधी तर. छान आहे की नाही?
वरून पाणी.
खाली गलीत झालं आता पाणी.
झरणावानी येते, झरणावानी येते, मला पण माहिती आहे.
पाय धुली माय तू. चला आता मध्ये जाऊ, दर्शन करू पहिले. हा, त्याच्यात खेळत्या पाण्यामध्ये ते. का नाही, खाली ये पहिले. ते बट्टू नवं आहे माय, कलर लावले. हो, पाया पडून घेऊ ग. बट्टू नाही इथं. सकाळी राहते वाटते बट्टू.
तिथं भीतीला लावून होतं आता पहिले.
झालं, पडले सगळे पाय.
आता इथल्या मेन मंदिराचं दर्शन तर झालं होतं. आता हे मेन मंदिर इथलं हेच आहे, म्हणजे ते जे मूर्ती होती तेच मंदिर आहे. आता जे बघण्यासाठी इथं लोक येतात ते बघण्यासाठी आपल्याला हे पायऱ्या चढून वरे जावं लागेल.
हा, फोटो काढू. हा हा तुम्ही तिघ चौघ थांबा. पार तिकडे बघ. थांब, दोन्ही दोन्ही दिद्याला पाय हातात ठेवून थांब, हातात ठेवून थांब रे. आई थांब की फोटो मध्ये तर. असं कर, असं. चला चला चला, जाऊ चला, खाली जाऊ चला. <laughs> ए, उठ रे.
फुगडी खेळा ग ए अवनी.
गेले पार.
ए, काय रडलं रे? हिना लई स्पीड खेळते होता.
पण मजा आली याच्यासोबत, पहिली बार खेळा मी एवढं फास्ट. गुरगुर खरकुर कर.
स्पीड करा बघा. अरे तुम्ही काय बी स्पीड करणार झाल्या.
मला चक्कर यायला लागलंय. हा चल पुरे, याच्यावर खेळायला तेवढं दोघीच. पाय सरको, उचलले. चल पुरे. ते उंदरायला भूक लागली. चला. चलो बाय. चला जाऊ, चला झालं, चल शीला, चल चल ए चला रे, चला सगळे चला बरं, उशीर आलाय, चला. हा हे ते रामनवमी तेव्हाच घेऊन जातात नाही शीला? होय होय, जुलूस पडलास केलास तर मारतो बघ पार. तो पडत गप बसा. मला आल्या खाली, खाली आला बी एवढं रडलेले. तिथं पाणी बॉटल असं घ्या जाऊ. पैसे टाक. आता कमी झाले का ना? अरे कमी झालंय हा? भूक कमी झाली आता.
मम्मी, मला हजार
तर आज दिवसभर जे काही फन मस्ती केली होती ते सगळी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आता रात्रीचा असा काही व्ह्यू दिसत होता बघा, छान वाटतं असं तर संध्याकाळचा हैदराबादचा व्ह्यू बघून मला तरी.
होय, काय काय माहित गेम खेळत हे खेळत.
आणि इथून खूप छान दिसतं, त्यामुळे आम्ही जास्त करून इथंच जातो. आणि हे मंदिर खूप जवळ पण आहे आमच्या घरच्या, त्यामुळं पायीच जावं लागतं, काही ऑटो वगैरे पण लागत नाही आम्हाला.
इकडला व्ह्यू छान आहे ना?
तुमच्यापैकी कोणी या मंदिरला आलंय का ते पण नक्की कमेंट करा. जर तुम्ही हैदराबादमध्ये असाल आणि आता पत्र्या मंदिरला आल्या नसाल तर नक्की एकदा व्हिजिट करा. इथं खूप छान दिसतं हे बघायला. दिवसा पण छानच वाटतं, पण रात्रीला तर अजून छान वाटतं. लाईटिंग वगैरे छान असतं इथं. तर असा होता माझा आजचा दिवस. तुम्हाला सर्वांना आवडला असला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
दिसला नाही इथून कुठं दिसला रे?
Thank you so much for watching my video.
हां, होय बघ.